आज इथे सासवड पोलीस स्टेशनच्या वार्षिक तपासणी निमित्त मी पोलीस स्टेशनला इथेLOCALHOSTा आदमी विविध प्रतिष्ठित व्यक्ती वेगवेगळ्या जाती धर्माचे संघटनांचे प्रतिनिधी या सगळ्यांसोबत बैठक घेतली त्यासोबतच पोलीस पाटील आणि इतर प्रतिष्ठित मंडळी या सगळ्यांसोबत चर्चा झाली त्यामध्ये आम्हाला फार चांगल्या स्वरूपाच्या अशा प्रतिक्रिया पोलीस मिळाल्या की बैठक घेण्यामागचा एक उद्देश हा सुद्धा होता की पुढील काळामध्ये जे होऊ घातलेले सण उत्सव आहेत त्यामध्ये गुढीपाडवा आहे रमजान ईद आहे रामनवमी आहे अगदी आंबेडकर जयंती पर्यंत हे सगळे सण उत्सव आहेत शिवजयंती सुद्धा होणार आहे ह्या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर आम्ही नागरिकांना एवढंच आवाहन करू इच्छितो कि सोशल मीडियावर कुठल्याही प्रकारे फिरत असतात त्याच्यावर विश्वास ठेवणे आणि शहानिशा न करता एखादी क्लिक टाकणे एखाद स्टेटस ठेवणे अशा सगळ्या गोष्टी केल्याने बरेचदा कायदा आणि प्रश्न हा तयार होतो तसला कुठलाही प्रकार आपल्या हातून घडणार नाही ह्याबद्दल नागरिकांनी दक्षता घ्यायची असं काही होत आहे हे जर लक्षात येत असेल तर एकशे बारा नंबर फोन करावा किंवा स्थानिक पोलीस स्टेशनशी संपर्क ओके